साहेब, आज तुमची रॅली होती गणेशच्या बाबत काय सांगा तुम्ही? या ठिकाणी मतदारांचा काय रिस्पॉन्स आला? तुम्ही आज रॅलीला तर प्रचंड गर्दी होती.
नमस्कार. प्रभाग क्रमांक 5मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार म्हणून गणेश अनंतराव खानदेशे हे निवडणूक लढवत आहे. गेल्या अनेक वर्ष तळागाळातील लोकांपर्यंत असणारा त्यांचा संपर्क, सामान्य माणसाची त्यांची जोडली असलेली नाळ आणि आज जनतेमधून देखील त्यांना एक मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद मिळतो आहे. आणि म्हणून आमची आपणाला विनंती असेल का आपला हक्काचा माणूस म्हणून गणेशराव खानदेशे यांना येत्या 2 तारखेला त्यांची निशाणी आहे तुतारी वाजवणारा माणूस, त्याच्या पुढचं बटन दाबून त्यांना सेवा करण्याची संधी द्या. आम्ही सर्वजण आपल्या सेवेसाठी तत्पर आहोत. धन्यवाद.
अशी या ठिकाणी सभा चालल्या. आज नगरपंचायत निवडणूक विधानसभेला सुद्धा कुठे फिकी पडल्यासारखी वाटते का? तुमचे सर्वसामान्य उमेदवार आहेत, संघर्ष तर जोरात चालू आहे.
नाही, आता कसं आहे, सत्ताधाऱ्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहेत. ही ग्रामीण भागामध्ये आहेत. मंचर ही ग्रामपंचायत होती आणि पहिल्यांदा तिची नगरपंचायत झाली. एवढा मोठा राज्याचा त्यांना व्याप असताना इथं जर ज्यावेळी ते गावातल्या निवडणुकीसाठी येतात, हा एक मोठा प्रश्न आहे. मला तर नवल या गोष्टीचं वाटतं की ग्रामीण भागामधला शेतकरी अडचणीत असताना त्याच्या कुठल्याही मालाला बाजारभाव नाही आणि अशा परिस्थितीमध्ये ते काहीच त्याच्यामध्ये बोलले नाहीत. त्यामुळं मला सर्वांना विनंती करायची का कांद्याच्याबद्दल ते कुठल्याही शब्दाने देखील त्याच्यामध्ये त्यांनी उच्चार केला नाही, का शेतकऱ्यांना लागवडीचा जो झालेला कर्ज आहे, भांडवल देखील वसूल झालं नाही, त्यामुळे यांना मताच्या पेटीमधून त्या ठिकाणी धडा दाखवून द्यावा ही विनंती करायची. आता त्यांना माहिती आहे का आपलं इथं काही चालणार नाही आहे. त्यांनी विधानसभेला सगळा अंदाज घेतलेला आहे आणि म्हणून मी परवाच्या सभेमध्ये बोललो आणि आज देखील आपल्याला सांगतो की त्यांचं आता आपलं अस्तित्व राहतं की नाही याच्यामुळं त्यांनी एकदम धास्तावलेले आहेत. त्यामुळं आपल्याच्याने काय होत नाही, म्हणून त्यांना राज्यातले नेते इथं बोलावे लागतात.